युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये एखाद्या स्थळाचा समावेश होण्या अगोदर त्या स्थळाचा युनेस्कोच्या तात्पुरत्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश होणं गरजेचं असतं. आणि अशाच प्रकारे तात्पुरत्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एका ठिकाणाचा समावेश झालेला आहे. ते ठिकाण म्हणजे महाबळेश्वर आणि पाचगणी. याच्याबद्दलच आपण माहिती पाहूया. तर बघा, महाबळेश्वर आणि पाचगणीचा युनेस्कोच्या तात्पुरत्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये नैसर्गिक ठिकाण म्हणून समावेश केलेला आहे आणि तात्पुरत्या यादीमध्ये समाविष्ट झाल्याशिवाय कोणत्याही ठिकाणाचा जागतिक वारसा स्थळाच्या मुख्य यादीमध्ये समावेश होत नाही. त्यामुळे हे महत्वाचं असतं. आता तात्पुरती जी यादी आहे याच्यामध्ये भारतातील एकूण 69 ठिकाणं आहेत आणि जी मुख्य जागतिक वारसा स्थळ यादी आहे याच्यामध्ये भारतातले आता 44 ठिकाण आहेत, त्यातले महाराष्ट्रातले फक्त 5 आहेत आणि महाराष्ट्रासह इतर राज्य संयुक्त मिळून 2 आहेत, हे पण लक्षात ठेवा. आणि पहिल्यांदा युनेस्कोच्या वारसा स्थळ यादीमध्ये 1983 साली भारतातील अजिंठा, वेरूळ, आग्र्याचा लाल किल्ला आणि ताजमहल या 4 ठिकाणाचा समावेश केलेला होता. आता तात्पुरत्या यादीमध्ये जे महाबळेश्वर आणि पाचगणीचा समावेश केलेला आहे त्याच्याबद्दल बेसिक माहिती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. महाबळेश्वर सातारा जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण आहे. याच ठिकाणी वेण्णा नदीवर लिंगमाळा धबधबा सुद्धा आहे. या ठिकाणी 5 नद्याचा उगम होतो. त्या 5 नद्या म्हणजे कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री आणि सावित्री लक्षात ठेवा. पावसाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात महाबळेश्वरचा आंबोली नंतर दुसरा क्रमांक लागतो आणि उंचीच्या बाबतीत महाबळेश्वर हे शिखर महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं उंचीचं शिखर आहे, कळसुबाई आणि साल्हेर नंतर. याची उंची एकूण 1439 मीटर एवढी आहे. दुसरं पाचगणी, हे पाचगणी सुद्धा महाबळेश्वर जवळ सातारा जिल्ह्यामध्येच आहे. याला टेबल लँड म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि महाबळेश्वर पाचगणी हा परिसर कोयना या अभयारण्याचा भाग आहे, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. आता युनेस्कोची यादी आहे, त्यामुळे युनेस्को बद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. युनेस्कोचा लॉंग फॉर्म काय बघा, United Nation Educational Scientific and Cultural Organization. याची स्थापना युनेस्कोची 1945 साली झालेली. मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी आहे. सध्या युनेस्कोचे एकूण 194 देश सदस्य आहेत आणि युनेस्कोची जी यादी आहे त्याच्यामध्ये आता जगातील एकूण 1248 स्थळाचा समावेश आहे आणि सगळ्यात जास्त युनेस्कोच्या वारसा स्थळ यादीमध्ये इटलीचे 7 स्थळ हे सहभागी आहेत आणि भारताचा क्रमांक युनेस्कोच्या यादीतल्या स्थळामध्ये 5वा लागतो. भारतामध्ये एकूण 44 आहेत.